Kopargaon taluka education सोसायटीचे के जे सोमय्या वरिष्ठ व के जे रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय. दोन हजार पंचवीस सव्वीस प्रवेश देणे सुरू आहे. B Com, B S C, B A व B S C in Artificial Intelligence and Machine Learning, A I and M L, B S C in Data Science व M S C in Analytical Chemistry हे नवीन अभ्यासक्रम सुरू. अत्याधुनिक सुविधा, उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्च शिक्षित व पी एच डी पदवी प्राप्त प्राध्यापक, उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा, आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत. महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा. शंभर टक्के विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा. विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा, फ्री वायफाय सुविधा. अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा. के जे सोमय्या वरिष्ठ व के जे रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव.
पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. आदेशाप्रमाणे माननीय परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री संतोष खाडे हे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील माहेगाव देशमुख गावाजवळील गोदावरी नदी पात्रातून काही इसम बेकायदेशीररित्या वाळू उपसा करून तिची चोरटी वाहतूक करत असून आता गेल्यास मिळून येतील, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तात्काळ कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे हजर होऊन कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचा स्टाफ व कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खासगी वाहनाने नमूद ठिकाणी रवाना झाले. वरील नमूद ठिकाणी माहेगाव देशमुख शिवार गोदावरी नदी पात्रामध्ये विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार पोहोचले असता सदर ठिकाणी काही इसम हे गोदावरी नदी पात्रातून वाळू उपसा करून ती उपसलेली वाळू दुसऱ्या एका ठिकाणी डंपर व ट्रॅक्टरमध्ये भरून वाहतूक करताना दिसले. पोलीस पथकाची खात्री होताच पथकाने छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच सदर ठिकाणी हजर असलेले इसम वाहनासह पळून जाऊ लागले. त्यांचा पोलीस पथकाने पाठलाग करून शून्य चार डंपर व शून्य एक ट्रॅक्टर पकडला. यात क्रमांक शून्य एक डंपरवरील चालक मालक अर्जुन भाऊसाहेब गुरळे, राहणार मुर्शदपूर, तालुका कोपरगाव, क्रमांक शून्य दोन वरील ट्रॅक्टर चालक संतोष लक्ष्मण ठमके, मुर्शदपूर, तालुका कोपरगाव, तर मालक अर्जुन भाऊसाहेब गुरळे, राहणार मुर्शदपूर, क्रमांक शून्य तीन डंपर चालक गणपत पंडित पवार, राहणार पारेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक, तर या डंपरचा मालक अमोल वसंत मांडगे फरार, राहणार कोपरगाव, क्रमांक शून्य चार डंपर चालक अमोल लक्ष्मण इंगळे, राहणार माळेगाव थडी, तालुका कोपरगाव, तर डंपर मालक रामा कुंदलके फरार राहणार कोळपेवाडी, तसेच क्रमांक शून्य पाच डंपरवरील पळून गेलेले चालक व मालकाबाबत पकडलेले इसमांना विचारपूस केली असता सदर डंपर चालक व मालक अजय शेळके फरार राहणार कोपरगाव वरील प्रमाणे पकडलेली डंपर ट्रॅक्टर त्यांचे चालक व मालक हे माहेगाव देशमुख तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर येथून गोदावरी नदी पात्रातून विनापरवाना बेकायदा चोरून वाळूचा उपसा करून ती डंपर ट्रॅक्टरच्या साहाय्याने वाहतूक करून तिची विक्री करण्याच्या उद्देशाने अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आले. यात एकूण पंचावन्न लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने तो पंचासमक्ष जप्त करून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे सात आरोपींविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे आठ दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच ई तीन पाच सह पर्यावरण संरक्षण अधिनियम कलम तीन पंधरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री दोन ते तीनच्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे चार डंपर आणि एक ट्रॅक्टर मिळून आला, तर आम्ही त्या ठिकाणी सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण सहा वाहनांविरुद्ध कारवाई करून सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण एकसष्ट लाख अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशांनी चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती चालू राहील. धन्यवाद.